नमस्कार, बालविश्व मराठी BabyWorldमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. हेल्दी बेबी फूड रेसिपीमध्ये आज आपण सात महिन्यापेक्षा मोठ्या बाळाचं वजन वाढवणारी, बाळाची रोगप्रतिकारक शक्ती बूस्ट करणारी, त्याचबरोबर बाळाचं हिमोग्लोबिन किंवा आयरन लेवल इन्क्रीज करणारी आणि बाळाची बॉडी डिटॉक्स करणारी, म्हणजेच जर बाळाच्या पोटामध्ये जंत असतील त्यामुळे बाळाला भूक लागत नसतील तर या सगळ्या समस्यावरती अतिशय फायदेशीर असणारी एक रेसिपी पाहणार आहोत. ही रेसिपी जर तुम्ही रेग्युलरली बाळाला देत असाल तर बाळाची भूकही छान वाढेल आणि बाळ व्यवस्थित खाईल, बाळाची इम्युनिटीसुद्धा बूस्ट व्हायला मदत होईल. तुम्ही इथे पाहू शकता अद्वैत सात महिन्याचा आहे आणि तो हे जी रेसिपी आहे हा एन्जॉय करतो आहे. तर वळूया रेसिपीकडे. ही रेसिपी बनवण्यासाठी मी इथे एक मध्यम आकाराचं गाजर घेतलेलं होतं. हे ऑरेंज कलरचं गाजर आहे, तुम्ही लाल कलरचंही घेऊ शकता, काही हरकत नाही. याची वरची सालं मी काढलेली आहेत, व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर या पद्धतीने छोट्या छोट्या पीसेसमध्ये मी हे कट केलेलं आहे. यानंतर आपल्याला लागणार आहे अर्ध सफरचंद, हे सुद्धा मी धुवून घेतलेलं आहे. बाळ जर आठ महिन्यापेक्षा लहान असेल तर तुम्हाला या सफरचंदाची सुद्धा सालं काढून घ्यायची आहेत. अ, इथे मी सालासहित हे सफरचंद वापरलेलं आहे. बाळाच्या डायजेशननुसार तुम्हाला, अ, हे सालं काढायची आहेत की नाही ते ठरवायचं आहे. यानंतर मी इथे घेतलेलं आहे एक अर्ध मध्यम आकाराचं बीटरूट किंवा बीट, हे सुद्धा आपल्याला आता छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घ्यायचं आहे. हे वरची सालं काढून व्यवस्थित धुवून घेतलेलं आहे. यानंतर मी इथे गॅसवरती पातेलं ठेवलेलं होतं. पातेल्यामध्ये आपण हे कट केलेले बीटरूट, त्यानंतर सफरचंद आणि गाजर हे, अ, घालून घ्यायचं आहे. याची क्वांटिटी तुम्ही बाळाच्या, अ, भुकेनुसार किंवा एजनुसार कमी जास्त करू शकता. तर यामध्ये मी आता थोडंसं पाणी घालणार आहे, खूप जास्त पाणी घालण्याची गरज नाही. साधारणतः एक छोटी वाटी पाणी मी इथे घातलेलं आहे आणि हे आता आपल्याला झाकून गॅसवरती जोपर्यंत हे, अ, कॅरट आहे, ॲपल आहे आणि बीटरूट आहे हे सॉफ्ट शिजत नाही तोपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता साधारणतः पाच ते दहा मिनिटांनी, अ, अगदी मीडियम आचेवरती मी हे ठेवलेलं होतं आणि हे जे ॲपल आहे, बीटरूट आहे, कॅरेट आहे हे व्यवस्थित शिजलेलं आहे. जी मोठी मुलं आहेत त्यांच्यासाठी तुम्हाला शिजवण्याची सुद्धा गरज नाही. हे सगळे जे पदार्थ आहेत हे तुम्ही कच्चे सुद्धा वापरू शकता, पण जी बाळं एक वर्षापेक्षा लहान आहेत त्यांच्यासाठी जरूर शिजवून घ्या. तुम्ही ते पाहू शकता यामध्ये आपण पाण्याचं प्रमाण हे अतिशय कमी ठेवलं होतं, अगदी दोन ते तीन चमचे पाणी हे उरलेलं आहे. ते सुद्धा पाणी जेव्हा हे थंड होईल त्यानंतर ते पण ॲब्सॉर्ब करून घेईल. इथे हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. थंड पूर्णतः झाल्यानंतर मी हे एका ब्लेंडरच्या जारमध्ये घालते आहे. ही जी रेसिपी आहे हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी अतिशय फायदेशीर आहे. भूक वाढवण्यासाठी, आपलं डायजेशन इम्प्रूव्ह करण्यासाठी, ब्लड सर्क्युलेशन वाढवण्यासाठी, हाडांसाठी, त्वचेसाठी खूप जास्त फायदेशीर आहे. यानंतर मी यामध्ये साधारणतः दोन ते तीन चमचे पाणी घातलेलं आहे आणि ही आपल्याला आता ब्लेंडरमध्ये अगदी स्मूथ अशी प्युरी करून घ्यायची आहे. जे बाळ, अ, सात आठ महिन्याचं आहे, प्युरी फॉर्ममध्ये खातं आहे त्यासाठी तुम्ही प्युरी करून घेऊ शकता. जी मुलं मोठी आहेत या प्युरी फॉर्ममध्ये खात नाही तर त्यांच्यासाठी यामध्ये आणखी थोडं पाणी टाकून याची, अ, ज्यूस किंवा स्मूदीज बनवू शकता आणि त्यानुसार तुम्ही हे बाळाला देऊ शकता. याचं देण्याचा बेस्ट टाईम म्हणजे सकाळी उठल्याबरोबर तुम्ही जर बाळाला हे देत असाल, म्हणजे ब्रेकफास्टमध्ये बाळाला देत असाल तर ते जास्त फायदेशीर ठरेल. तर इथे आपली ही छान अशी A B C puree म्हणजे ॲपल, बीटरूट आणि कॅरेट प्युरी तयार झालेली आहे. अप्रतिम दिसते आणि तेवढीच टेस्टीसुद्धा लागते.
हे सगळे जे पदार्थ आहेत हे गोड असल्यामुळे तुम्हाला यामध्ये साखर घालण्याची, गूळ घालण्याची किंवा इतर कोणताही पदार्थ घालण्याची गरज पडत नाही किंवा ते घालू सुद्धा नका. हवं असेल तर तुम्ही थोडीशी ड्रायफ्रूट पावडर यामध्ये जरूर टाकू शकता, ज्यामुळे याची जो काही हेल्दीनेस आहे हा आणखी वाढायला मदत होईल. तर या पद्धतीने आपली ही A B C puree तयार झालेली आहे. लहान मुलांना सुदृढ, निरोगी आणि वजनदार ठेवण्यासाठी बाळाची हिमोग्लोबिन लेवल ही नेहमी प्रॉपर ठेवण्यासाठी खूप जास्त फायदेशीर अशी ही रेसिपी आहे. जरूर ट्राय करा, जरूर द्या आणि कशी वाटली हे सांगायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye bye. See you soon with new video.